श्री विठ्ठल. चला तर आज द्वादशी आणि द्वादशी म्हणजे आपला उपास सोडायचा दिवस आणि आमची बरीच मंडळी आज परत जातील आणि ते परत जातील, पण आपण मात्र परतीसाठी तुमच्यासाठी आणि माझ्या स्वतःसाठी मी थांबत आहे. मी दरवर्षी थांबतो, पण यंदा खास तुमच्यासाठी परतीचा प्रवास कसा असतो, नक्की काय असतो हे दाखवण्यासाठी आपण इथे थांबणार आहोत. आनंद येणार आहे परतीच्या वारीला. आणि काका, आशीर्वाद द्या बरं का आम्हाला परतीच्या वारीसाठी.
सुखाने आनंदाने करा.
हा.
सर्व व्यवस्था करून ठेवलेली आहे.
वा वा.
खाण्याची, पिण्याची, बाहेर बिसलेरी बॉक्स बघा किती आहे.
हे बघा किती बिसलेरी बॉक्स आहेत.
हा, हे परतीला थांबण्यासाठी.
वा वा, फार फार धन्यवाद. काकांनी आमच्यासाठी जेवणाचं पाणी वगैरे सर्व काही ठेवलेलं आहे आपल्या मंडळाने आपल्याला, म्हणजे काल्यापर्यंत काय आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर आता थोडा आता उपवास सोडतो आणि उपवास सोडल्यानंतर वरती गेल्यानंतर तुम्हाला परतीच्या तयारीची सगळी व्हिडिओ दाखवणार का, कशी परतीची तयारी, काय कपडे ठेवायचे, किती ठेवायचे, पूर्ण दाखवणार. चला श्री विठ्ठल. चला मंडळी, श्री विठ्ठल. आपल्या ट्रकवाल्यांना शेवटचा टाटा बाय बाय करूया. चला चला, टाटा बाय बाय. बोला श्री विठ्ठल. ए, चल चला, या पुढच्या वर्षी वारीला. श्री विठ्ठल. अशा प्रकारे आपली मंडळी निघत आहेत सगळी. फक्त आमचा राहिला श्री. श्रीची काय बाबा शेठ माणूस आहे. श्री चालले बसमध्ये आणि आपली सगळी मंडळी असे ट्रकवर बसून चाललेली आहेत. खूप मजा करणार. बोला श्री विठ्ठल.
काय चाललंय महाराज?
जय रे. काय आता आपली परतीची तयारी आहे का नाही? मग परतीला कपडे धुवावं लागतात वारकऱ्यांना. कपडे नाही धुतले तर कसं जमल? आपले आपण कपडे धुवायला पाहिजे. त्याच्यामुळं आपण परतीचे जेवढे कपडे आहेत ते धुतोय मस्त. नंतर इस्त्रीला नेऊ. मग इस्त्री केल्यानंतर ते सेट लावल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल का किती कपडे घेतले, काय घेतले. ती व्हिडिओ मी तुम्हाला उद्या नाही तर परवा करेन. चला श्री विठ्ठल. श्री विठ्ठल मंडळी. तर आजच्या दिवसातली शेवटची बॅच म्हणजे आमचे राम महाराज आणि आमची सुरती आम्हाला सोडून चाललेले. काय का सुरती, आम्हाला सोडून चालली का तू? हा? पुन्हा येशील पुढच्या वर्षी?
राम महाराज, काय मग?
काही नाही, वारी आनंदामध्ये झाली, मस्त आनंदात.
बहिणीसा चला, झाली ना आनंदामध्ये?
तब्येती वगैरे चांगल्या राहिल्या.
हा,
पौर्णिमेपर्यंत थांबायचा होता, पण पोरीच्या शिक्षणामुळे आता जावं लागतं.
वा वा, असं असू द्या, असू द्या, सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. श्रुती चला, तर अशा पद्धतीने आमची श्रुती पण चाललेली आहे आणि आमचे राम महाराज. चला, श्री विठ्ठल रामकृष्ण हरी. चला तर श्री विठ्ठल मंडळी, दिवसभरात काय करावं काय करावं. आजचा द्वादशीचा दिवस, आज आपली सर्व मंडळी निघून गेले. आम्ही मोजकेच एक 10-15 जण राहिलो, काही काल्यापर्यंत एक काली आणि काही आम्ही वारकरी परतीला असतो. तर आता आपण चाललेलो आहोत संध्याकाळच्या सत्रामध्ये. आदरणीय आमचे श्री गुरु कदम माऊली छोटे यांचा आज कार्यक्रम आहे, कीर्तन आहे. मस्त त्यांचं कीर्तन ऐकू. थोडी सुरुवात वगैरे रूपावली तुम्हाला ऐकायला मी रेकॉर्ड करून टाकेन. आणि त्यापूर्वी माझी ही भीमामाई, ही सुंदर भीमामाई वाहते आणि ही माझी चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. खूप छान नदीला पाणी आहे आणि मस्तपैकी आज कदम माऊलींचा कीर्तन ऐकू आपण. थोडासा काही तुमच्यासाठी टाकण्याचा प्रयत्न करणार. परत धर्मशाळेवर चला. श्री विठ्ठल.
सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी. आ.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी. उतरले वैकुंठ महासुखमेदिनी. जय देवा पांडुरंगा, जय अनाथनाथा. आरती ओवाळीन तुम्हा लक्ष्मीकांता. नमो तीर्थ पंथे चालते तया. भीमा दक्षिण वाहिनी तीर्थ हे चंद्रभागा महापातका धुनी. उतरले वैकुंठ महासुखमेदिनी. जय देवा पांडुरंगा, जय अनाथनाथा. आरती ओवाळीन तुम्हा लक्ष्मीकांता. प्रस्तुत स्थळी प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग पारकरी श्री विठ्ठल धारकरी पंढरीचे वारकरी श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज महाराजांच्या अखिल विश्वाला चंद्रभागा मातेप्रमाणे पावन करणाऱ्या अभंग संहितेतील आरती प्रकरणातील हा अभंग आहे. प्रस्तुत अभंगात श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय हे पंढरीचं, श्री क्षेत्र पंढरीचं वर्णन करून पांडुरंगाचा जय जयकार करून पांडुरंगाची आरती आजच्या या अभंगात करतात.
चला श्री विठ्ठल मंडळी, आणि <clears throat> अशा प्रकारे आजच्या दिवसाचा कीर्तन महोत्सव आपला पार पडलेला आहे. आणि आजची द्वादशी, द्वादशी दिवशी आज शिरापती सुद्धा अभंग होतात. आणि आज आपला पूर्ण दिवस वाया न जाता काहीतरी विशेष सार्थकी लागला. आदरणीय कदम माऊली यांचं आपण कीर्तन ऐकलं आणि ते पण पंढरीपर आरती या प्रकरणातील आपण कीर्तन ऐकलं, खूप मजा आली. आणि रूपावलीची नवीन चाल आपल्या ब्लॉगला येईल, काही काळजी करू नका. चला श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल मंडळी. ही पहा आमची पुण्य पावन भिवा दक्षिण वाहिनी अमृत संजीवनी पुण्य राशी अशी असलेली आपली भीमामाई आणि चंद्रभागा माता याचं दर्शन मात्र आपल्याला घडलेलं आहे. आणि आता आमची शुभरात्री इथं तुम्हाला मी आता इथं शुभरात्री बोलतो, कारण की धर्मशाळेवर गेल्यावर मला तुम्हाला शुभरात्री बोलायला भेटत नाही. आठवण पडली तर बोलन, नाही तर सध्या तरी तुमच्यासाठी हीच माझी शुभरात्री. आपण आता उद्या भेटू. आज द्वादशी आहे आणि उद्या त्रयोदशी. उद्यासुद्धा एक कीर्तन आहे माधव बाबांच्या इथं. बघू तिथं जर गेलो तर तुम्हाला मी तिथं नेईन, नाही तर मग झोपन. चला शुभरात्री, श्री विठ्ठल.